गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली. क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात अशाच ताज्या बातम्या.
कागल तहसीलदार कार्यालयातील अव्वल कारकून श्रीमती अश्वनी कारंडे यांना 30,000 रुपयांची लाच घेताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रंगेहात पकडले. तक्रारदार हे गौण खनिज खरेदी विक्रीचा व्यवसाय करीत असून त्यांनी भाडे करारावरती कागल तालुक्यात जमिनी घेतली असून ही जमीन NA करण्याकरता त्यांनी तहसील कार्यालय कागल येथे मूळ मालकाच्या वतीने अर्ज केला होता. या जमिनीच्या NA करण्याकरिता तक्रारदार यांच्याकडे श्रीमती अश्विनी अतुल कारंडे, वयवर्ष 46, पद अव्वल कारकून, तहसील कार्यालय कागल, वर्ग 3, राहणार शाहूपुरी, कोल्हापूर यांनी तक्रारदार यांच्याकडे स्वतःकरिता 60,000 रुपये लाचेची मागणी करून त्यापैकी 30,000 रुपये लाच रक्कम घेऊन येण्यास सांगितले. त्यानंतर मागणी केल्याप्रमाणे कारंडे यांनी तक्रारदार यांच्याकडून 30,000 रुपये लाच रक्कम स्वीकारताना त्यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रंगेहात पकडले आहे. आरोपी यांच्याविरुद्ध कागल पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची कायदेशीर कारवाई सध्या सुरू आहे. ही कारवाई लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस उपनिरीक्षक सरदार नाळे यांच्या मार्गदर्शनाखाली श्रीमती आसमा मुल्ला, पोलीस निरीक्षक, सहकारी police constable Shri Prakash Bhandare, police head constable Shri Ajay Chavan, police Namdar Sudhir Patil आदींनी केली आहे.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.